काय आता सैली, लग्न झालं, लग्न झालं, पण काही जात नाही, भेट नाही. हा,
हा, तुझं काय चाललंय?
माझं बरं आहे, पण आता तू विसरून गेली आम्हाला लग्न झाल्यापासून.
बरं आहे का? हा, मग आता सगळं विसरत असेल तर मग काय आता काय तुला काही करू?
की असं असतं तर मग
मग
आता झालं गेलं.
मग झालं गेले ना, मग आता तू बी विसरून जाय की मग.
नाही, तुझ्यावर माझं लय प्रेम आहे सैली. मी तर विसरून जाईन बरं.
बरोबर आहे सगळं, पण मग आता मी तरी काय करू? माझं झालं आता, लग्न झालंय, सगळं झालं.
गेले आता आम्हाला. हा,
मग आता जाय ना, मग तू पण विसरून जाय ना.
नाही तर माझं तुझ्यावर लयच प्रेम होतं, खरं प्रेम होतं माझं.
होतं हे मला बी माहिती. मग आता
हां, तो तू माझ्या तिची प्रेम करायची बरं, तूच सांग आता.
आणि मग मी करायची ना, मी कुठं नाही म्हणलंय तुला.
हां,
मग पण आता झालं गेलं दे विसरून, सोडून दे.
नाही तर माझं माझं लयच तुझ्यावर प्रेम होतं, खरं प्रेम, एकदम खरं.
अरे हो ना, मग मी कुठं म्हणते नाही म्हणून, होतं की. पण मग आता झालं गेलं दे ना मग सोडून. आता तू बी कर आता लग्न बग्न कर तू पण.
नाही ना, आता तो तो तुझ्याशिवाय मला तरी तर खरं म्हणून बरं.
मग आता मी तरी काय करू बरं?
तो तूच जीवाभावाची होती बरं माझी.
हो हाय रे, सगळं बरोबर आहे, पण मग आता मी तरी काय करू?
सैले, पहिलं तुम्हाला तर डब्बा आणून द्यायचे, आपण खायचो, आपण फिरायला गेलेलं मला आठवतंय.
अरे हो, मलाही आठवत मग.
आता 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 जुन्या आठवणी इथं वापस येते ना बरं आता आपल्याला. मला तरी येतात आठवणीत जुन्या गोष्टी समजा.
मग आता मग मग काय करू? तू कर ना आता लग्न बिग्न कर तू.
नाही ना, तुझ्याशिवाय मला करमत नाही ना सैले. फक्त तुझ्याशिवाय करमत नाही तर मी तर तरी लग्न करीन बरं.
मग मी काय करू आता? आता ते तुझा प्रॉब्लेम राहिला, आता मी तरी काय करू?
सैले, तुझ्यासोबत मला लग्न करायचं होतं.
मलाही करायचं होतं ना, मग मी कुठं म्हणलंय, मला पण राहायचं होतं तुझ्या सोबत.
हं.
आता मी तरी काय करू? तू बी कर आता लग्न बिग्न कर तू पण. आता तू तरी किती दिवस राहशील असंच?
नाही ना, नाही ना, तुझ्याशिवाय तरी माझं जीव लागत नाही ना.
मग आता आता काय करायचं म्हणतो आता? मग मलाही सोडता येत नाही, मी तरी काय करू? घरच्यांना सांगितलं होतं, मग घरच्यांनी नाही केलं, आता काय करावं मग?
ते खरं आहे आता पहिले.
हा मग.
आता जुन्या आठवणी माझ्या लय लक्षात येतात आणि आणि तू काय म्हणती आता विसरून जा. अरे ते ती बी तुला चालती भेटली तर मला जीव लावेन, नाही तर काय.
हा, मग आता मग आता मग बघ ना, आता कुठं भेटेलच ना. मग किती दिवस राहशील तू असा?
तुझ्या चालची असली तर ती मला जीव लावेन ना.
मग आता भेटेलच ना मग.
तर आता जो जुन्या आठवणी लक्षात येतं, आता चला तरी काय करायचं?
मग आता आता बघ मग काय, आता मी तरी काय करू?
ते बरोबर आहे आता.
मग तू कर कर लग्न करून टाक तू. किती दिवस गावात फिरशील असंच?
बरोबर आहे, ते बरोबर आहे, तुझं पण बरोबर आहे ना.
हा मग. मग किती दिवस असं फिरणार? कर लग्न बिग्न.
ते बरोबर आहे.
हम्म.
कर कर तू लग्न कर आता. आणि इकडं सारखं सारखं भेटायला येत जाऊ नको.
बरं.
उगं बघितलं तर माझे वांदे व्हायचे आणि तुझे वांदे व्हायचे.
बरं बरं
तुझं तर काय नाही झालेलं आणि माझं व्हायचं. माझं झालेलं लग्न
बरं बरं
आणि माझं झालेलं आहे बघ लग्न, आणि पण परत मला प्रॉब्लेम आहे आणि तुला येईल.
बरं.
तू आता आहेस नोकरीला आहेस, सगळं आहे तुला, तुझ्याकडे सगळं आहे, करून टाक तू लग्न.
हो ना.
हं?
बरं.
आता बघ ना इकडं कुणी तर मी येते.
हो.
हां, कर लग्न बघ.
हो.
आई कर नको, रोज रोज नको येत जाऊ भेटायला.
बरं.